सर सर अ, संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे येणाऱ्या ज्या निवडणुका स्वतंत्र त्या आम्ही स्वबळावर लढू.
नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे असं म्हटलं, ते स्वबळावर लढू असं काही म्हटलं नाही. म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे ते बोलून दाखवले, आमच्या कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे ते आम्ही चर्चा करू आणि आम्ही निर्णय घेऊ त्या पद्धतीचा.
सर, अधिवेशन पूर्ण संपलेलं आहे, परंतु खाते वाटप झालं नाही. पहिला इतिहास इतिहास घडलेला आहे का अधिवेशन झालेलं आहे, फक्त एकच मंत्री, उपमुख्यमंत्र्यांनाही खाते नाही आहेत.
हे वांजोटं अधिवेशन ठरलेलं आहे, कोणाला काही बोलता येत नाही. केवळ काय तर कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवा, बिलं वाचून दाखवा, एवढंच काम मंत्र्यांना होतं. हे कशाला अधिवेशन नागपुरात घेतलं मला काही कळलं नाही. वेळ वाया घालवायला, पैसे वाया घालवायला आणि नागपूरच्या लोकांची कोंडी करून ट्रॅफिकमध्ये त्रास द्यायला कशाला पाहिजे होतं हे अधिवेशन? नाही घ्यायचं असतं ना, मग घ्यायचंच होतं तर सगळं करून, मंत्रिमंडळ करून, खाते वाटप करून, प्रश्नोत्तरे, लक्षवेधी, विदर्भीय जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला संधी मिळाली असती. पण दुर्दैवानं खाते वाटप आठ दिवस झाले नाहीत. maharashtra च्या इतिहासामध्ये मंत्री शपथ घेतल्यानंतर हे पहिला प्रसंग आहे. मलाईदार खात्यावरून हे शीतयुद्ध सुरू आहे का? गपचूप, कारण बोलता येत नाही, सहनही करता येत नाही, मागता येत नाही, धरता येत नाही, पडता येत नाही, अशी अवस्था ह्या सगळा एकूण मला दिसते आहे. त्यामुळं आम्ही सगळं पाहतोय की काही जणांचे चेहरे फुललेत. एका उपमुख्यमंत्र्यांचा चेहरा फुललेला दिसतो आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांचा चेहरा पडलेला दिसतो. तो फुललेला चेहरा आणि पडलेला चेहऱ्यावरून या सगळ्या सरकारचं अंतर्गत राजकारण काय हे लक्षात येईल.
सर, अशा
या हिवाळी अधिवेशनातून विदर्भाला काय मिळालं सर?
नाही, सीएमचा रिप्लाय येऊ द्या. आता सीएम त्याच ठिकाणी आपलं उत्तर देणार आहेत या चर्चेला, त्यातून आपल्याला सांगता येईल काय नेमकं मिळणार आहे. आत्ता बोलणं जरा घाईच होईल.
सर, गणवेश घोट घोटाळा झाला असं आदित्य ठाकरेंनी आरोप केलेले आहेत. एक एक राज्य एक गणवेश ही संकल्पना आता मोडून, कारण की त्याच्यामध्ये जो गणवेशमध्ये निकृष्ट दर्जाचे गणवेश मिळत होते.
हे बघा, सरकार पहिलेही यांचंच होतं, आदित्य जे म्हणतात ते खरं आहे आणि आताही आहे. आता एक गोष्ट आहे की तुम्ही पहिले ही सगळी त्या शाळा व्यवस्थापन समितीला, पंचायत समिती स्तरावर हे गणवेशांचं वितरण आणि ते निधी उपलब्ध होत होता. तुम्ही ते सेंट्रलाइज केलं, टेंडर काढला, कामं दिलीत, काही लोकांनी सगळे इक्विपमेंट, मशिनरी घेतल्या, मशीन घेतल्या, इन्व्हेस्टमेंट केली. आणि लोकांना कशाला फसवताय? तुमच्या कमिशनखोरीसाठी, तुमच्या फायद्यासाठी, भ्रष्टाचारासाठी त्या बिचाऱ्या लोकांना वेठीस कशाला धरताय? खरं म्हणजे एकदा निर्णय घेतला असेल त्यावेळेस एक गणवेश आणि एकत्रितरित्या द्यायचा, तर मग पुन्हा नव्यानं चर्चा करायची गरज काय? तुमच्या सरकारचा निर्णय होता. वारंवार वारंवार बदलणं आणि लोकांना वेठीस धरणं हे बंद केलं पाहिजे.
केसरकरांवर कारवाई झाली पाहिजे, केसरकरांवर कारवाई झाली पाहिजे. आदित्य ठाकरे
नाही, याला केसरकरावर दोषी आहेत की नाही हे मी सांगू शकत नाही, कारण हा हा सगळी ती जॉईंट त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असते. ते मंत्री होते, पण कॅबिनेट पुढे चर्चा होऊन झालेला निर्णय आहे.
गेट आहे ना गेट आपला, गेट आहे सर, गेट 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 आहे ना गेट आपला.
Zee twenty-four taas.